हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या डोहाळे जेवणामध्ये सर्वजण या.
पण मी तर हा, मी तर कुठं जाणारच नाही. मले डोहाळे जेवण घरातच आहे.
हे बघा, खूप सारे आले. माझ्या काकू, माझी बहीण, आई, दाजी, भाऊ. इथं चालू आहे सगळ्यांची तयारी. Oh my God. इधर किसी का पता नहीं तयारी का.
आणि आम्ही काय करू?
आ भैया, बेबीचा प्रोग्राम आहे ना?
हा, आणि मस्त मस्त प्रोग्राम करायचा.
आ, मस्त मस्त प्रोग्राम करायचा.
वहिनी, फोटोशूटला चला, फोटोशूटला.
हो, चला. आता.
या ग सख्यानो, चला या ग सयानो, आता डोहाळ फुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई, मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली, फळांनी लगडली, हिला पराच्या मादीवर हळू बसवा. किती लाजली, लाजुनी हसली, हिच्या मनीचे डोहाळे सारे पुरवा. कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला, मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे, कानात कोणी सांगे, होणार आता तुम्हाई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कोणी
चिंचावळे कैऱ्या बोरे काय तुला देऊ, घराणी काय तुला देऊ, डोहाळे गाऊ डोहाळे गाऊ डोहाळे गाऊ. बाई चंद्रासी तू चांदणी, रुसवा फुगवा करू नको ग, दूर नको जाऊ घराणी दूर नको जाऊ. चिंचावळे कैऱ्या बोरे काय तुला देऊ, घराणी काय तुला देऊ, डोहाळे गाऊ डोहाळे गाऊ डोहाळे गाऊ डोहाळे गाऊ. तू साजरी ग कौशल्या, तू राणी दशरथ राजाची, पुढे अयोध्या शोभा पाहे गर्भवतीच्या साजाची. खूप दुगाली हसू नको ग, दूर नको जाऊ घराणी दूर नको. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा, येणार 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 घरी एक नवा पाहुणा. केशर लावा त्या गोऱ्या हाताला हिच्या, कुणी येणार ग फुलणार ग, कुणी देणार ग. हो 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 ला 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 ला, हो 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 ला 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 ला. हो मायेचा सोहळा झुलू झोपाळा, मायेचा सोहळा झुलू झोपाळा, सोहळा झुलू झोपाळा, फुलांच्या माळांनी घर हे कसे फुलणार ग, कोणी येणार ग, कसे फुलणार ग, कोणी येणार ग. हे चिऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, हे जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा बियर. इवलूशा भातुकलीत पाणी गुंडी खेळू, छोटाशा कपात चहा पिऊ, भिंतीवरती काढू डोंगर फुले आणि म्हणू आले आई मायेची
ते सॅमसंग मोबाईल दाखवत होते सगळ्यांना. मामा, मी कुठे ठेवून देईन.
रायगड किल्ल्याचे नाव होते रायरी, अहो सोबत चढते सुखी संसाराची पायरी. आमच्या आनंदावर नाही राहिला ताबा. एकवीस नोव्हेंबरला कळाले मी होणार आई आणि सचिन होणार बाबा.
याच्यातच गेला का झिरो सिक्समध्ये?
आतापर्यंतच्या प्रेमात नाही पडू दिली कसली कमी. काय माहिती कोण असणार शूरबाळ असेल की आमची भाग्यलक्ष्मी. दादर चौपाटीवर बसून बघायला आवडते समुद्राची लाट. आमच्या या छोट्याशा व्हेरिएशनची आम्ही पाहत होतो मनापासून वाट.
प्रतीक्षा,
घातली मी हिरवी साडी, घातला मी हिरवा चुडा.
मी दोन मिनिटात कॉल करतो, थोडं एक इव्हेंटमध्ये होतो, करतो कॉल.
घातली मी हिरवी साडी, घातला मी हिरवा चुडा. सचिनराव सांगा ना, काय शोधू, भजी की पेढा?
तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. केशर लावा आता गोरा हाताला हिच्या माहेरी जाणार बाई. परतून येई जेव्हा सासरीच्या अंगणा युवराजा घेऊन येई. तिथं मोहरीची दृष्ट काढायची तिथं. राधा.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा. नवखी हीच
राधा की येणार कान्हा. झुलवा ग झोका, फुला फुलांनी सजवा, डोहाळे पुरवा. चला सख्यानो या ग या गजरा जायचा, सख्या हो माळून घ्या ना हसऱ्या बाळाची साध सानुली ऐका. होणार तू आई होणार, पाळणा झुलणार. तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार. तू आई होणार. होणार होणार आई तू होणार, होणार बाई तू माऊली होणार. लुकलुकणारे टिमटिमणारे इवले इवले नाजूक डोळे, बघता बघता रांगत येते छोटे छोटे खट्याळ चाळे सोहळा.
मागे मला रोज सकाळी मळमळ सुद्धा झाला. चिंतेची बाब नाही, चिंतेची बाब नाही, मला सर्व उमजलंय. पण कधी कधी पण कधी कधी मला चिंची इतक्यात तर कैरी सुद्धा खाऊ वाटतंय. अहो ऐकताय ना, अहो ऐकताय ना, मला काय सांगायचंय करताय ना? गोष्ट लाख मोलाची नाही, गोष्ट लाख मोलाची नाही, अनमोल रत्नाची सांगतीये. पण थोडा धीर घ्या, पण थोडा धीर घ्या, माझ्या मनातल्या गोष्टी आणखी कोणीतरी ऐकतंय. तुम्हाला थोडं रागवायचं आहे, तुम्हाला थोडं रागवायचं आहे, माझ्या मनातलं तुम्हाला कळत कसं नाही? करतं का कोणी इतकी घाई? मैत्रिणीच्या या प्रश्नांचं उत्तर माझ्याकडे नाही. तुमच्या साथीचा तुमच्या साठीच्या प्रेमाचा आता भागीदार येणार, तुमच्या साठीच्या प्रेमाचा आता भागीदार येणार. मी आई आणि तुम्ही बाबा होणार. आपल्या नात्याचा अंश आता वाढणार आणि तीच आपली निशाणी ठरणार. त्या बाळाची जाणीव मला आत्ताच होतीये, त्या त्या बाळाची जाणीव मला आत्ताच होतीये. मी बाळ बोलली की लगेच हालचाल होतीये. जा जवळ या जरा, जवळ या जरा, थोडा कानोसा घ्या. बाळाला भूक लागली, थोडी चिंची आणि कैरी द्या. काळजी मला पण आहे, काळजी मला पण आहे, जबाबदारी आता आम्हा आपल्या दोघांची आहे. आणि लवकरच आणि लवकरच आई मी आणि बाबा तुम्ही होणार आहे.